कोल्हापुरातील पट्टणकोडोली येथील एका मेंढपाळाच्या तब्बल 11 मेंढ्यांवर तरसदृश्य हिंस्र प्राण्याने हल्ला करून मेंढ्यांना ठार केले. पट्टणकोडोलीला लागून असणाऱ्या इंगळी गावामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये विठ्ठल युरप्पा डावरे या मेंढपाळाच्या मेंढ्या बसवण्यासाठी होत्या. उसाच्या शेतामधून अचानकपणे घात लावून बसलेल्या तरसदृश्य प्राण्याने या मेंढ्यांवर हल्ला चढवून तब्बल 11 मेंढ्यांना ठार केले. त्यामुळे या तरसदृश्य हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात मेंढपाळाचे लाखोचे नुकसान झाले आहे. याबाबतची माहिती वन खात्याला मिळताच वन विभागाने कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला असून मेंढपाळाने वन खात्याकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. पट्टणकोडोली आणि परिसरात मेंढपाळ समाज मोठ्या प्रमाणात असून अशा तऱ्हेने तरसदृश्य वन्य प्राण्याने मेंढ्यांवरील केलेल्या हल्ल्यामुळे मेंढपाळात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने अशा वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मेंढपाळांमधून आणि शेतकऱ्यांमधून मागणी होताना दिसत आहे. एन न्यूज मराठीसाठी हुपरीवरून चिनू निंबाळकर.
आज इंगळी आणि रुईच्या रस्त्यालगत पट्टणकोडोलीचे मेंढपाळ असणारे विठ्ठल डावरे यांच्या डालग्यातील कोकऱ्यांच्या वरती अज्ञातदृश्य तरसदृश्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे जवळपास 13 ते 11 पिल्ल्यांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि माझी या माध्यमातून शासनाकडे मागणी आहे, जे या मेंढपाळ बांधवांचं नुकसान झालं आहे याची योग्य प्रकारे शासनानं दखल घेऊन योग्य ती कायदेशीर पूर्तता करून या मेंढपाळ बांधवांना न्याय द्यावा ही आमची एक प्रामाणिक भूमिका या ठिकाणी आहे. आणि शासनाने याची दखल घेऊन योग्य ती शासकीय स्तरावरती कारवाई करून त्यांना योग्य ती भरपाई मिळावी ही नम्र विनंती आहे.